काय नाही.
मम्मी घे गोळ्या चलत्या.
चल आण. हे किती गोळ्या आहेत? फक्त दोनच गोळ्या आहेत.
ह्या दोन गोळ्या आहेत आणि एक ती दुसरी कुठे आहे?
तिथली अर्धी खायची फक्त. ती खाल्ली तिने मोठी चोखायची म्हणून खाल्ली पटकन.
ती एक गोळी खाल्ली हो का, एक गोळी खाल्ली. उठ उठ, मी टाकेल फाटका मग.
थांब, मी पाणी आणते, वरण ओतते आणि गोळी सोडते पटकीने.
उठ.
अगं ह्यातली फक्त अर्धी.
मग कसलं कसलं बाबटावानी कशाला करते मग? उठ.
घसा दुखतोय आणि घसा दुखतोय.
कोणतं पण.
ती गेलची ना एवढी मोठी गोळी, ती तसलं खायचं असलं नको. ह्यानी ह्यानी ना दुसरं बी काय दुखणं अजून उद्भवणार असेल तर पटकीने बरं होईल.
अरे ह्या उलट मेन गोळ्यात.
कोणतं व्हायचं दुकान.
तुझं मोठं दुःख नाही उद्भवायला, उठ.
दुसरं म्हणजे अगं दुसरं दुखणं म्हणजे आता स- घसा तडतड करतोय, मग सर्दी होती, डोकं दुखतं, थंडी ताप येतो, खोकला येतो, मग हे सगळं पुढं होणार आहे ते आधी त्याने थांबावतं.
असं असतं का?
हा, मग पटकीने खाऊन घे.
बरं, झोपते मग.
बाळा तू पण नको लय ज्ञान बाजू त्यांना, तुम्ही पण तेच करताय, आम्हाला सगळं माहितीये.
हा, अरे अगं बस, मी तासभर बसते पण खातेच गोळी.
हो काय खाता तुम्ही? तासाने खाता वय, तिची पावर संपून गेल्यावर.
पण हिला आता मी अर्धी मी मी ही अख्खी गोळी खाते, तिला अर्धीच खायची यातली.
ही पण तसलंच आहे. वट
नाही खायची.
नाही खायची जा बरं, लाट नाही घेऊन घरात.
हे कुठे येड्यावानी करू नको.
नाही हाणायचं.
उठ लवकर,
का ही खेकडा कुठं लावणार रात्र झोपताना ते डोक्यात शिरलं तर सोपं आहे का?
नाही. कुठं आहे? नाही. आ, आ.
उठ उठ. आ, आ, आ. बघा ही अशी नाटकं असतात.
लागलं.
हम्म, लय नाजूक आहे.
बघा बघा हिचा गाल हिचा गाल दाबला तर बघा हे दुखते बघा.
इथं बाया कपडे ओली केल्यात.
हो का हो का बघितलं बघितलं का?
हो, कसली कपडे ओली केल्यात, काय केलं काय माहिती.
तू वळतोय तसलं खाऊ.
अरे तुझा हात निभार आहे, कशाला मोकरा ओढतोय ग बस की तू.
मग गुढीत उठ.
तुझा हात लय कडक आहे माहिती का?
माझ बघितला किती नाजूक हात.
हा, मी मी घेते, दाखवू इकडं चिमटा घेते तुला दाखव.
थांब की थांब की दाख, माझा हात किती नाजूक आहे बघितलं
हम्म. हा, लय नाजूक आहे, मी घेते की चिमटा मग. ए अर्ध्या अर्ध्या गोळ्या खा, नाटक करू नको.
उठ.
नाही नाही.
उद्याच्याला मनच माझं नरड दुखतंय, तुझ्या नरड सांगते कसं.
ही असं असतं बरं का, गोळ्या खात नाही काय नाही, हे असं असं आमच्या ते तमाशा. हा बेकार तमाशा आहे. अरे तमाशा लय बेकार तमाशा आहे.
तू व्हिडिओ काढतोय बे, कशाला काय मोकरम, हं? कशाला व्हिडिओ काढतोय की
अगं मम्मी तू पण तीच करायची नितीन मामाच्या पुढं गोळ्या घेऊन. हा गो आ, मी खातो का मग?
फोडून गोळ्या खाते, चॉकलेट खाल्ल्या का?
मी गोळ्या चॉकलेट खाल्ल्या म्हणून गोळ्या खातो माहिती आहे तुम्हाला? खायचे काय लागतं माझ्या बघा तुम्ही. सॉरी ब्लॉग काढतो त्यावेळेस बघा तुम्ही. बस का आता?
आज दाखवून पाणी पितो.
मग ते चॉकलेटी खातोय तू, गोळ्या तरी खाती पण अर्धी तरी खा.
नाही, मला खायचं.
तू अख्खी फोडून खातो पण तू आ- तू उद्याच्याला मन माझा घसा दुखतोय मग तुला सांगते मी. हा,
मग मी असं उचलून आपटणार तुला.
कपडे तर मरणाची ओली केले तर आणि झोपताना फेस वॉश लावून तोंड धुवून झोपली या.
काजू का नाही लावला?
काजू नाही लावला आज.
होय काजू का नाही लावला?
आ.
ए मारू नको, वळ उमटला तिच्या कानावर.
अयो वळ उघडला.
एक तर फ्रेश वॉशनी ते मऊ मऊ झाले, फ्रेश वॉशनी मऊ मऊ गाल झालेत आधीच. हा त्याच गाल ती हात
गाला. उठ, गोळ्या खात्या.
हात
बघा, रील स्टारांची नाटकं असले असतात.
नाही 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 जाऊ दे, नको खाऊ दे तिने गोळी. फक्त मला उद्याच्याला हिने येऊ होती माझ्यापाशी रातची बी, रातचं मग उई उई कुई कुई गेल्या की मी तिच्या पुढंच नाही.
एवढू दे. इकडे दे. हा का, ह्या दोनच गोळ्या फक्त, ह्या दोनच.
हं.
तिसरी बी गोळी आहे ती लपवली.
अरे ती माझ्यासाठी आणली. ह्या दोन,
त्या नाही तुला नाही तुला तुला दाखवते त्यांनी ती गोळी खाताना.
ह्या दोनच गोळ्या खायच्या फक्त, ह्याच दोन, ह्याच दोन.
त्याचं काय दुखतंय जिम, अगं त्याचं जिमने हातपाय दुखतात मला आणली खायला.
तीन गोळ्या आणल्यात. नाही ना आणली.
नाही तर बाया तू तुमचं लय अवघड आहे, तुमचं दुखणं बघून माझंच पाय गळा.
तशीच बस ना.
तुझ्या मामा दुकान आलंय. तुझं आजारी पडले मग मला दुकान आलंय.
माझ्यामुळं
<laughs>
मी म्हणले आजारी पड
तूच म्हणली म्हणून पडले.
तुझ्या लाल स्टेड पण आजारी पडायचा.
मग मी तरी हा त्याच्या तर नाकापाशी नाक घेतलंय, सर्दी व्हायची त्याला.
नाही होत.
तू गोळ्याच नको खाऊ, मग उद्या बोंबलत
नाही उद्या म्हणून नाकातनं पाणी पडलं खाली, कसा लय तुडतुड केला माझा.
दुखलं तरी सांगणार नाही.
सांगूच नको, तशीच आजारी पड.
तू नाही सांग तू नाही सांगितलं तरी येऊ की रातची खूप मच्छर.
दवाखान्यात पण कोण नाही आणणार तुला. बरं चल जेवा मम्मी, चल. हो हो, किती मोठा मच्छर होता.
अरे मी हळूच हाणला मच्छर ते पण उडाला आधी, इथनं चावत होता चादरीवरनं.
नाही.
मी पण हळू थांबणार होतो.
आणि काय काय घेतलंय, ही एक घेतलंय, ही एक घेतलंय अंगावर चादर, हे गोदाड्या घेतलंय, काय खरं नाही.
हा, एक गोदडी एक घेतली,
ती एक घेतलंय.
तेवढं सगळं घेतले.
ते स्टीड ते स्टीड इथं चुपून चुपून.
आमचा रील स्टार बघा, रील स्टार कसा गोळ्या खातोय. कुठे गेला तो वाड? ये बारका बाळ आहे आमचं दोन वर्षाच. चला मम्मी.
चला बाबा जेवायला, ती काय गोळ्या.